नमस्कार, विजेताज रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण हलव्याचा झणझणीत असा रस्सा बनवणार आहोत. तर हलवा, पापलेट अशी मच्छी कशी त्याचा रस्सा फ्राय खूप छान लागतो आणि याचं फ्राय वगैरे ना मुलं पण आवडीने खातात आणि आपण मुलांना पण पापलेट वगैरे देतो, हलवा पण देतो. कारण कसं आहे, ह्या मच्छीला ना काटे वगैरे नसतात. तर मी ते हलवा घेतलेला आहे आणि एकदम मला ताजा ताजाच मिळालेला आहे. तर मी हा कट करून घेणार आहे आणि ही मच्छी कट कशी करायची हे मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता हलवा फ्रायमध्ये. तर इथे मी रशासाठी ना हे हलव्याचे डोलूक आणि मधल्या तुकड्या घेतलेल्या आहेत, कारण हे डोलूक असतात ना ते पण मस्त लागतात, चव खूप छान येते. असे टाकायचे नसतात हे डोलूक हलव्याचे. तर मी हे कापून स्वच्छ धुवून घेतलेले, एक 2-3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि मधल्या दुसऱ्या तुकड्या आहेत त्याची मी फ्राय करणार आहे. तर आता यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि मच्छीला ना हळद, मीठ, आलं लसूण थोडा वेळ लावलं ना की खूप छान लागतं. आता मी हे आलं लसूण आणि कोथिंबीर त्याचा ठेचा करून घेतलेला आहे आणि हा असा ताजा ताजाच करून घेतलात ना तर त्या मच्छीला चव पण खूप छान येते. तुम्ही आलं लसूणची पेस्ट टाकली तरी काहीच हरकत नाही, पण आलं लसूणची पेस्टपेक्षा ठेचा करून टाकलात ना तर खूप छान चव येते. त्यासोबत मी आता हळद पण टाकलेली आहे आणि हिंग. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मच्छी आपल्या ह्या तुकड्यांना ना व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपला घरगुती मसाला, मी ते घरगुती मसाला 2 चमचे टाकलेला आहे. तुम्ही त्याबदली लाल तिखट टाकलं तरी काहीच हरकत नाही. मी घरगुती मसाला आपला आगरी पद्धतीचा बनवलेला मसाला टाकलेला आहे. मी आगरी मसाला कसा बनवायचा ह्याची पण लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तुम्ही नक्की जाऊन चेक करा. आगरी मसाला कसा बनवायचा एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये मी दिलेला आहे. आपण हे ना 10-15 मिनटं असंच ठेवून देणार आहोत, म्हणजे मच्छीला आपल्या मसाला वगैरे व्यवस्थित लागेल आणि चव पण खूप छान येईल. तर आता मी वाटण्यासाठी कोथिंबीर, एक छोटा टोमॅटो आणि ओलं खोबरं घेतलेलं आहे. पापलेट हलव्याच्या रश्श्याला ना असं ओलं खोबरं घेतलं ना तर त्याची चव खूप छान येते. तर मी इथे ओल्या खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत.
आता मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. आता आपण यामध्ये लसूण टाकणार आहोत. आपण मच्छीला पण लसूण लावलेला आहे, पण आपल्याला फोडणीमध्ये पण लसूण टाकायचं आहे, कारण मच्छी म्हटलं तर लसूण तर पाहिजेच, त्याशिवाय आपल्या मच्छीला ना चव नाही येत, त्याच्यामुळे लसूण तर पाहिजेच. आता आपला लसूण चांगला थोडा सोनेरी होत आला ना की मग आपण त्यामध्ये वाटण टाकणार आहोत. हे पहा, आता मी वाटण करून घेतलेलं आहे, ते मी वाटण टाकलेलं आहे. आणि आता आपल्याला हे 2-3 मिनिट चांगलं परतवून घ्यायचं आहे तेलामध्ये, चांगलं तेल सुटेपर्यंत, म्हणजे आपलं वाटण पण चांगलं तेलामध्ये शिजेल. हे पहा, तुम्ही बघू शकता आता वाटणाला तेल पण सुटलेलं आहे. असं 2-3 मिनिट चांगलं परतवायचं तेलामध्ये. आता आपलं परतवून झालेलं आहे. आता आपण मच्छी टाकायची आहे आणि मच्छी टाकल्यानंतर पण पाणी टाकायची घाई नाही करायची, चांगलं परतवून घ्यायचं 1-2 मिनिट. आपल्या फोडणीलाच वास मस्त सुटलेला आहे, कारण आपण वाटण वगैरे टाकलेलं आहे. आता ह्या ताटामध्ये पण आपला मसाला शिल्लक आहे, तर त्यामध्ये पाणी टाकून तेच पाणी आपल्याला या रश्श्यामध्ये टाकायचं आहे कढईमध्ये. आणि आपल्याला किती रस्सा हवा आहे त्याप्रमाणे आपल्याला पाणी टाकायचं आहे, पण पाणी पण जास्त पण नाही टाकायचं, कारण जास्त रस्सा बनवलात ना एकदम जास्तच तर त्या रश्श्याला चव पण नाही लागत. एकदम थोडासा रस्सा बनवलात ना तर रश्श्याला आपल्या खूप छान चव पण येते. आता आपण यामध्ये चिंचेचा कोळ टाकणार आहोत, कारण मच्छी म्हटलं तर चिंचेचा कोळ पण पाहिजे. तर मी ते चिंचेचा कोळ टाकलेला आहे. आपण मीठ वगैरे पण आधीच लावलेलं आहे. आता आपण झाकण ठेवणार आहोत यावर. आणि या मच्छीला ना शिजायला काही जास्त वेळ नाही लागत, एक 5-6 मिनिटांनी आपली मच्छी ही शिजते, म्हणजे आपला हलवा हा शिजतो. आता आपण झाकण ठेवलेलं आहे, 5-6 मिनिटांनी आपण चेक करणार आहोत. तर हे पहा, 5-6 मिनिट झालेली आहेत. आपल्या रश्श्याला उकळ पण मस्त आलेला आहे, रश्श्याला वास पण मस्त सुटलेला आहे. तुम्ही बघू शकता रश्श्याला कलर पण मस्त आलेला आहे, रस्सा पण मस्त झालेला आहे. आता आपण कोथिंबीर टाकून गॅस बंद करणार आहोत. हा पहा, तुम्ही बघू शकता किती कलर मस्त आलेला आहे रश्श्याला. आता आपण हा काढून घेणार आहोत.
तर हा पहा आपला झणझणीत असा हलव्याचा रस्सा इथे मस्त तयार झालेला आहे. आपण हा रस्सा भाकरी, चपाती, भात कशासोबत पण मस्त खाऊ शकतो, कारण हा रस्सा ना मस्तच लागतो हलव्याचा, पापलेटचा. कलर पण बघा किती मस्त आलेला आहे. मुलं पण आवडीने खातील हा रस्सा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.